आणि तुम्हाला काय वाटलं, ती विमानं काय हवेत उडतील काय? ती विमानं आपल्यावर, हां मग समजून घ्या काय होतंय ते.
I have an apple. Oh, apple pen. I have a pen. I
हां, नुसतं दिवाळी आली म्हणली की बॉलिवूड सेलिब्रिटीला काय वाटतंय की बाबा प्रदूषण किती व्हायलंय. हां, प्रदूषण तेव्हा होत नाही. तीनशे साठ दिवस तुम्हाला आठवत नाही की प्रदूषण व्हायलंय बाबा, सगळे प्रदूषण व्हायलंय. न्यू इयरच्या वेळेस बॉम्ब फुटते ते तेव्हा किती आनंद होते, व्हिडिओ टाकू वाटते, पण दिवाळीच्याच वेळेस तुम्हाला एवढा त्रास का होतो?
हैप्पी दिवाली, प्लीज पटाखे मत फोड़ना, the dogs feel very upset.
Road गाड़ी चलाने के लिए, पटाखे जलाने के लिए नहीं।
तर आज आपण त्या सो कॉल्ड बॉलिवूडवाले जे आहेत त्यांना आपल्याला खरंच सांगू का की बॉलिवूडवाले आहेत म्हणून आपल्याला त्यांना मदत करू वाटते, त्यांचा पिक्चर बघू वाटतो. हां, आणि आपण साऊथच्या लोकांना चांगलं म्हणाल का झालो, साऊथच्या हिरो का चांगलं म्हणतोय? कारण साऊथचे जे हिरो हिरोईन आहेत ती आपली परंपरा जपून आहेत. आणि हे कडू आपल्या महाराष्ट्रात येऊन इथं भडवागिरी चालू केली ह्याने स्वतःने, की हे आता आपल्या हिंदूच्या सणांनाच नाव ठेवायला चालू केलंय.
प्लीज क्रैकर्स मत बर्स्ट कीजिए क्योंकि पोल्यूशन बहुत ज़्यादा हो जाता है.
इथं असल मुद्दा प्रदूषणाचा नाही, तुम्हाला सांगतो. इथं असल मुद्दा जे आहे हे हिंदूच्या सणाचाच आहे फक्त. का जेव्हा संगीत फेस्टिवल चालू असते तुमचं म्युझिक फेस्टिवल, त्यावेळेस प्रदूषण होत नाही. हां, ज्यावेळेस तुमचं बॉलिवूडचं जे अवॉर्ड शो असतो, हां, त्यामध्ये जे सी ओ टूची मशीन वापरली जाते त्यावेळेस तर प्रदूषण होत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःचं private jet वापरता त्यावेळेस प्रदूषण होत नाही, फक्त दिवाळीतच प्रदूषण होतं.
प्लीज मेरी सांस को बेरोक रखिए, दिवाली पे पटाखे स्किप कीजिए.
खरं सांगायचे म्हणजे ह्यांना स्वतःची अक्कल नसते. ह्यांना जे पी आर सांगते की तुम्ही असं बोललो की तुम्हाला जास्त लाईक येतील आणि तुम्ही असं काय तर वक्तव्य द्यायचं जे दुसऱ्यापेक्षा तुम्ही स्वतःला शान घडवू शकता, पण हे असं काहीच नाही. तुम्हाला उलट लोक समजायलेत, तेवढं तुम्ही लक्षात करून घ्या.
पटाखे वगैरह ना छोड़िएगा क्योंकि आपके नेबर्स को चोट लग सकती है.
आता बघूया बिग एक्सपोज. तर बिग एक्सपोजमध्ये आपल्याला एवढंच सांगायचं आहे की हे जे सो कॉल्ड बॉलिवूड सेलिब्रिटी आहेत, हे जेव्हा चार्टर प्लेनने दुबईला जातात, मालदीवला जातात, त्यावेळेस ह्यांना छान वाटतं. पण जेव्हा दिवाळीचे फटाकडे उडतात त्यावेळेस ह्यांना छान वाटत नाही. पण जेव्हा तुम्ही चार्टर प्लेन करून जाता त्यावेळेस जेवढं प्रदूषण होतं तेवढं तुमच्या भागात दोन दिवस लगातार फटाकड्या उडल्या तरी प्रदूषण होऊ शकत नाही. आणि हे सायन्स आहे, मी सायन्सला धरून बोलतोय.
अपनी खुशी जाहिर करने के लिए हमको बम पटाखों की ज़रूरत नहीं है.
आता तुम्हा सगळ्याला आश्चर्य वाटेल, जेव्हा I P एलचा शो होतो का, I P L show असतो तो प्रीमियर शो, त्यावेळेस जेवढे हे फटाकड्या उडवतात, फा फायर वर्क्स करतात, ह्यांना ते काय वाटतं, ते गुड फायर वर्क्स म्हणतात त्याला ते. तर ज्यावेळेस ते फटाकडे उडतात ते दिवाळीच्या तेरा पट जास्त प्रदूषण करतं.
आणि ह्यांना फक्त दिसते दिवाळीच.
जानवर बहुत डरते हैं पटाखों से, एयर पोल्यूशन होता है, आसपास नॉइज बहुत होता है।
जर तुम्हाला पर्यावरणाची खरंच काळजी असती तर तुमचं ट्विट हे दिवाळीवर नसून दिल्लीच्या स्मोकवर असतं की दिल्लीमध्ये किती स्मोक चालू आहे आणि लोकांना उगं बोलायचं आणि कशातून जास्त लाईक भेटते. एक तर दोन मुद्दे असते, एक तर सरकारवर बोलायचं आणि लोकांवर बोलायचं. सरकारवर बोलण्यापेक्षा लोकांवर बोलून टाकायचं आणि लाईक मिळवून घ्यायचे, हे त्यांचं फक्त ध्येय असतं मित्रांनो.
बचपन में कभी पटाखे जलाए नहीं है, ये काफ़ी एयर पोल्यूशन होता है।
सेलिब्रिटीची समस्या सध्या प्रदूषण नाही, त्यांची समस्या आहे विजिबिलिटी. ह्यांना दिवाळीमध्ये स्वतःचे फोटो टाकायचे नसतात, स्वतः काहीच करायचे नसतं, ह्यांना फक्त दिवाळीमध्ये पाहिजे असतो क्लाउड, जो असं काय तर बोलल्यानेच भेटतो फक्त. आणि हेच त्यांचं मेन टार्गेट आहे. आणि ह्याला सगळ्यात फास्ट बळी कोण पडू शकतं किंवा सहन कोण करते, तर फक्त हिंदूच सहन करते. मग आपण हिंदूवरच बोलू, हे त्यांचं मेन टार्गेट असतं.
Happy Diwali. Please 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 आपसे प्रार्थना कर रही हूँ, पटाखे मत जलाइए। आप बहुत पोल्यूशन करते हैं, एयर पोल्यूशन, नॉइस पोल्यूशन.
तुम्हाला पर्यावरणावर प्रेम नाही, तुम्हाला फक्त स्पॉटलाईटवर प्रेम आहे. आणि स्पॉटलाईट मिळते कधी? दिवाळीमध्ये. तर काय पण बोलून टाकायचं.
पेट्स जो है नॉर्मली वो बहुत डर जाते हैं पटाखों की आवाज़ की वजह से.
दिवाळी ही साजरी केलीच पाहिजे आणि तो आपला सण आहे. फक्त एवढंच की फटाकडे आपण कमी उडवू, पण दिवाळी ही दिव्यानं साजरी करू.
दूसरे मजहब के लोगों से हमारा यही है कि पटाखों पे अपना ज्ञान ना पेलें.
तर मित्रांनो, तुम्ही यावर कोणाचं समर्थन करता, आपल्या दिवाळीचं किंवा सेलिब्रिटींचं? तुम्ही मला कमेंटमध्ये श- सांगू शकता. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी कशावर बनवू ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता प्रदूषण सगळ्यात जास्त कशामुळे होते? प्लास्टिकमुळे. आणि ह्यांच्या तर तोंडावर सुद्धा प्लास्टिक आहे, मग प्रदूषण कोण वाढवाले? ह्यांच्या अंगात सिलिकॉन आणि तोंडावर प्लास्टिक आहे, हे शिकवते आपल्याला.